छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजी येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी जगदंबा मातेच्या यात्रेचं नियोजन करण्यात आलं होतं. या यात्रेसाठी एक महिना आधीपासून तयारी सुरू केली होती. नाटकाची प्रॅक्टिस करणे, सोगाची तालीम घेणे असे बरेच कार्यक्रम ठेवण्यात आले होते. यात्रेच्या पाच दिवस अगोदरपासून या सर्व कार्यक्रमांना सुरुवात झाली होती. नाटक, कथा, तमाशा आणि जंगी कुस्तीचा आखाडा ठेवण्यात आला होता. या यात्रेसाठी चिंचोली व चिंचोली पंचक्रोशीतील सर्व भाविक नवसाला पावणाऱ्या मातेच्या दर्शनासाठी आले होते. यात्रा सुरू असताना पिशोर पोलिसांचा चोख बंदोबस्त होता आणि यात्रा कमिटीने पण चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं. पण सामाजिक कार्यकर्ते व भावी लोकनेते यांचा देखील यात्रेसाठी चांगलाच हातभार लावला होता.
भवान की जय. सालाबादप्रमाणे चिंचोली लिंबाजी येथे आई जगदंबा यात्रा उत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर आपल्या या चिंचोली परिसरातील एक एक भव्य चिंचोली परिसरात आई जगदंबेची यात्रा या ठिकाणी भरण्यात येते. तर आई जगदंबेच्या दर्शनासाठी जे चिंचोलीतील अ, रहिवासी नोकरीसाठी, कामधंद्यासाठी आजूबाजूच्या शहराच्या ठिकाणी जात असतात, तर ते सर्व अ, चिंचोलीचे रहिवासी आई जगदंबाच्या चरणी अ, नतमस्तक होण्यासाठी या यात्रानिमित्त येत असतात. आणि या यात्रेची एक खासियत अशी आहे की या यात्रेत हिंदू, मुस्लिम सर्व जातीय धर्म धर्मातील लोक ही यात्रा आनंदात, उत्साहात या ठिकाणी बनवण्यात अ, उत्सव साजरा करण्यात येतो. तर मी या चिंचोली परिसरातील नागरिकांना व आपल्या सर्व शेतकरी बंधूंना आई जगदंबाच्या प्रार्थना करतो की सर्व लोकांना सु- समृद्धी या ठिकाणी लाभू दे व सर्व यात्रा निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे. आज आठ पंचवीस रोजी चिंचोली लिंबाजी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या जगदंबा देवीची या सालाबादाप्रमाणे यात्रा आहे. या यात्रेमध्ये लाखो भावी भक्त दर्शनासाठी येतात. या जागृत देवस्थानच्या माध्यमातून चिंचोली लिंबाजी हे या एक मोठं भक्तिभावाचं हे विद्य शक्ती जगदंबा देवीचं आम्ही चिंचोली लिंबाजीच्या वतीनं यात्रा आयोजित करतो. चिंचोली लिंबाजीची ही ग- आयोजकांची ही जबाबदारी आहे की यात्रा चांगल्या प्रकारची पार पाडावी. मोठ्या प्रमाणात यात्रा भरलेली आहेत आणि मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे व या परिसराच्या वतीनं या जगदंबा देवी यात्रेमध्ये येणाऱ्या सगळ्या भाविक भक्तांचे मी अ, स्वागत करतो, अभिनंदन करतो व सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.